सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज. आपण डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ आणि ह्या कादंबरीच्या शेवटाकडे जात आहोत. कादंबरीचा 18 आणि 19 भागामध्ये कादंबरी या ठिकाणी समाप्त होणार आहे. म्हणून कादंबरीचा भाग क्रमांक 18ला आपण ह्या ठिकाणी सुरुवात करत आहोत. आकाशात काळोख भरलेला होता. एक दोन चांदण्या दिसत होत्या, पण त्याही थुरकटल्या होत्या. नदीकाठच्या गारठ्यानं घरदारं, माती, दगड, माणसं सारं काही थंडगार करून टाकलं होतं. कुमसगाव शांत भासत होता, पण ते झोपलेला नव्हता. गावात फौजदार आणि नदीकाठी सत्तू हे दोघं तयार आहेत हे गावकऱ्यांना माहीत होतं. जर गावात या दोन हत्तींची झुंज सुरू झाली तर त्यात गावाचीच साटमारी होणार अशी कित्येकांना भीती पडलेली होती. चावडीपुढं शेवटची पंगत शेवटचे घास दडपीत होती. दोन मेंढरांचा फडशा पडला होता. जेवलेली माणसं जागोजाग टोळकी करून बसलेली होती. पाण्याबरोबर त्यांच्या पोटात गारठा शिरून त्यांना हुडहुडी भरली होती. सर्वत्र चिलमी पेटल्या होत्या, विड्या जळत होत्या. जो तो तंबाखू ओढून स्वतःला उभारा आणू पाहत होता. काहींनी कुठं आग टाकावं, अंग टाकावं याची चौकशी सुरू केली होती. ही सर्व फौजदार दनियलची शिपाई होते आणि या सर्व फौजदार दनियलच्या शिपायांना कुमजेमध्ये जेवणाचा बेत पाटील आणि कुलकर्णी यांनी दिला होता. जेवण करून ही सर्व मंडळी अंग टाकण्याच्या घाईत होती. पहिल्या पंक्तीला भरपूर ताव मारून बाळक्या रामोशी मोकळा झाला होता. शिकार फस्त करून तृप्त झालेल्या वाघासारखा तो निवांत बसला होता. कुलकर्णी नुसतं पाहत होता आणि पाटील उगीचच आरडाओरडा करीत होता. दनियलचं चित्त स्थिर नव्हतं. त्याचं मस्तक भणभणत होतं. केवढा हा अपमान! एकच वाक्य त्याच्या डोक्यात धिंगाणा घालीत होतं. माझंच चुकलं. माझं तसं एकटं जाणं गैर होतं. दोन शिपाई मी बरोबर नेले असते तर बरं झालं असतं. एकट्यानं घरी जाण्याचा मूर्खपणा करून मी आज मृत्यूलाच निमंत्रण दिलं होतं. सत्तू खरंच भयंकर माणूस आहे. मी फौजदार असून हत्यारबंद आहे याची त्यानं दखलच घेतली नाही. जाळीतून वाघ निघावा तसा तो घरात आला आणि तो बी माझ्याच. आज त्यानं माझं वाटेल ते केलं असतं. तो हत्यारानेही मजबूत आहे.
त्याच्या हाती होतं ते पिस्तूल एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या हाती शोभेल असंच होतं. त्याच्या जोडीदाराजवळची बंदूकही नव्या पद्धतीची होती. आपण एकटे गेलो हेही एका परीनं ठीकच झालं. झाकली मूठ झाकली राहिली. कुणी बरोबर असतं तर झाला प्रकार सगळ्यांना कळला असता आणि आपली भलतीच नाचक्की झाली असती. गोरे अंमलदार आपल्या मूर्खपणाला हसले असते. दनियलचं डोकं दुखत होतं. त्याची भूक मेली होती. तो दग्ध मनस्थितीत शांत बसून होता. हा सगळा प्रकार दनियलच्या घरातच घडला होता. दनियल आईशी बोलत असताना सत्तू त्या ठिकाणी आला होता. कुलकर्ण्याला भूक लागली होती. मेंढराच्या मांसाच्या वासानं त्याला मळमळत होतं. तो हळूच पाटलाच्या कानात म्हणाला, पाटील, पोटात आग पडली या, जाऊ का घरी? हे वराड उठलं की मग तुम्ही जावा, पाटील म्हणाला. वाघ बिथरल्यागत फौजदार दिसतोय, गप्प बसा. परंतु पाटील, आम्ही किती उपाशी मारायचं? कुलकर्णी वैतागला. गावकर, तुम्ही बघताय सारं, पाटील म्हणाला. चावडीम्होरं ही जत्रा भरली या, मग हेच केसांचं कातडं का काढीत बसताय? गावात अंमलदार आलाय, पोतराज नव्ह. कुलकर्णी गप्प बसला. शेवटची पंगत उठली. माणसं अंग टाकायचा विचार करू लागले. पोलिसांनी कमरेचे पट्टे काढून तणकटलेल्या पोटांना मोकळीक दिली. हत्यारावरचा पहारेकरी बदलला. पाटील दनियलकडे जाऊ म्हणाला, रावसाहेब, जेवण आले, जेवून घ्या, म्हणजे आमची सवड होईल. मला भूक नाही, दनियल म्हणाला. मी नंतर जेवेन, तुम्ही जेवा. चावडीपुढील गडबड शांत झाली. दनियल चावडीत शांत पडला होता, पण त्याच्या गळ्याभोवती एक भयंकर फास त्याच वेळी आवळला जात होता याची त्याला कल्पनासुद्धा नव्हती. गुणवंतराव हा गोंधा, पंढरी, मळू यांच्यासह 50 माणसं घेऊन उगवत्या दिशेने पेठेच्या तोंडावर येऊन दाखल झाला होता आणि सत्तू आकारामसह तितकीच माणसं घेऊन मावळती बाजू रोखून उभा होता. चावडीपुढील झाडाला लटकत असलेल्या दिव्याच्या प्रकाशात चावडीपुढची सर्व हालचाल त्यांना स्पष्ट दिसत होती.
सत्तूनं दनियलला कैद करून सोडून दिलं हे कळताच त्यांच्या लोकात असंतोष माजला होता. तो असंतोष दूर करणं आणि दनियलच्या लोकावर अचानक हल्ला चढवून त्यांचं धैर्य मोडून काढून त्यांना लवकर हाकलून देणं असा दुहेरी हेतू डोळ्यापुढं ठेवूनच सत्तू ही सारी तयारी केली होती. आणि याही वेळी बेसावध राहून दनियलनं मूर्खपणा केला होता. अडकित्यात सुपारी धरावी तसा तो सापडला होता. सत्तूची सर्व तयारी झाली आणि पेटेच्या दोन्ही टोकाकडून बंदुका धडधडू लागल्या. पहिल्या झपाट्यात चार पाच माणसं आडवी झाली. गाव हादरलं. रात्र थरथरली. चावडीपुढं एकच गोंधळ माजला. मेंढरात लांडगा शिरावा तसा प्रकार झाला. एकाच वेळी सर्व लोक चावडीत शिरले. पाटलाने एका कोपऱ्यात बैठक मारली. कुलकर्ण्याची भोक पळाली. एकच हल्लकल्लोळ माजला आणि बंदुकीचा बार होताच दनियल ताडकन उठला. झेप घेऊन त्यानं बंदूक घेतली. सर्व लोकावर करडी नजर रोखली आणि तो ओरडला, मोर्चे लावा. तो स्वतः चटकन अंगणात आला. चावडीपुढं जप्तीची लाकडं पडलेली होती. ती पोलिसांनी ओढून पुढं घेतली. ती मोठमोठी लाकडं आडवी लावून मोर्चे बांधले आणि पेटीच्या दोन्ही बाजूंना मारा सुरू केला. दनियल दोन्ही बाजूशी लढू लागला. बंदुका गरजत होत्या. वातावरण हबकत होतं. बंदुकीच्या आवाजानं कानाचे पडदे फाटत होते. दोन्हीकडून दनियलवर अग्निवर्षाव होत होता. परंतु लिलावासाठी आलेल्या लाकडांनी त्यांचा बचाव केला होता. बंदुकीच्या गडगडाटानं धरणे हादरत होती. लहानशा काडतुसात कोंडलेला मृत्यू चापाला धक्का लागताच मुक्त होत होता आणि अक्राळ विक्राळ स्वरूप धारण करून भरारी मारीत होता. त्याच्या वेगाला सीमा नव्हती आणि शक्तीला अंत नव्हता. मोठमोठ्या भिंती धडाधड कोसळून पडत होत्या. घरावरची कौलं नाचत होती. बनाबाई आणि सई दारात उभ्या होत्या. चावडीपुढं होणाऱ्या आवाजानं त्यांच्या काळजाच्या टिकऱ्या होत होत्या. त्या दोघींच्या डोळ्यापुढं सत्तू आणि दनियल लढत होते. आता सत्तू तरी मरेल नाही तरी मी तरी मरेन. दोघांपैकी एकाचा मृत्यू अटळ आहे, हे दनियलचे शब्द सईच्या मस्तकात घण घालीत होते. चावडीपुढं धुमचक्रे वाढत होती. दनियल इरेला पडला होता. त्यानं लाकडी ओंडके पुढे लोटीत दोन्ही बाजूनी चढाई आरंभली होती. तो अनेक वेळा सत्तूच्या माऱ्यात येत होता, परंतु सत्तू हात आवरीत होता. दनियल निर्भान झाला होता. गुणवंताच्या शेजारी पंढरी मांग व मळू हे दनियलचा आवेश पाहून खवळले होते. त्यांच्या हातात कुऱ्हाडी होत्या. ते हातघाईची वाट पाहत होते. तोच दनियल उठला.
ओंडक्याचा आडोसा घेऊन सोडून हातात बंदूक घेऊन तो वाकला. सत्तूकडील दिशेने त्याने नजर टाकून अंदाज घेतला. सत्तूला ठार कसं करावे याचा तो विचार करू लागला. तो दोन्हीकडील सर्वांना दिसला. दोन्हीकडून अनेक बंदुका त्याच्यावर रोखल्या गेल्या. तोच दनियलनं भिंतीच्या ओलसावरीत दडी मारली. परंतु तो सत्तू आणि आकाराम यांना दिसत होता. आकारामनं बंदूक रोखून नेम धरला. आता दनियल उडवला जाणार हे लक्षात येताच सत्तूनं आकारामचा हात बाजूला करून ती गोळी व्यर्थ घालवली. दादा, आकाराम उद्गारला. जाऊ दे, हे कार्टं मेलं की सई मरेल, सत्तू म्हणाला. आणि याच वेळी गुणवंतरावाच्या मागं असलेला पंढरी खवळून दोन पावलं पुढं आला आणि ओरडून म्हणाला, ए फौजदारा, बंदूक टाक खाली आणि कुऱ्हाड घे हातात. आटप, मी तयार आहे. आणि दलियल गलकन मागं फिरला. त्यानं सासून घेऊन गोळी झाडली आणि त्या गोळीनं काम केलं. ती पंढरीच्या छातीत आरपार गेली. आ हा एक आवाज घुमून गेला. सत्तू मनात चरकला. कुणाला गोळी लागली कळत नव्हतं. लढाई थांबवणं ठीक नव्हतं. त्याने एकदम मारा वाढवला. बेभान होऊन जागा सोडून तोही पुढं आला. दनियलनं एक माणूस मारला याबद्दल त्यांची खात्री झाली होती आणि आता याला सोडता कामा नये असा निराधार करून तो पुढं सरकू लागला. त्यानं दनियलवर नजर ठेवली होती, पण मग लगेच त्याला मी दनियलवर हत्यार धरणार नाही असा सईला दिलेल्या वचनाची आठवण झाली आणि पुन्हा तो विचारात पडला. आणि लागोपाठ दोन बार काढून गुणवंतरावानं लढाई बंद करण्याची सूचना केली. गपकन गोळीबार बंद झाला. सर्वत्र शांतता पसरली. सत्तू आपल्या लोकांसह अदृश्य झाला. दनियलनं जखमी लोकांना चावडीत झोपवलं. सर्व काही स्थिरस्थावर झाल्यावर पाटील हळूच दनियलला म्हणाला, हे बघा, सत्तू हा असा आहे. हळूहळू चावडीपुढं एक एक गावकरी जमू लागले. कुमजेच्या कुशीत जन्मलेली दोन माणसं कुमजेत येऊन कशी लढली याची चर्चा करू लागले. पाटील, चार बैलगाड्या तयार करा. दनियलनं हुकूम सोडला आणि बारक्या रामोशी वळाला. दनियलनं कुमत सोडली. त्यावेळी गावदरीला सत्तू एक भयंकर दुःखानं होरपळून निघाला होता. ज्यानं वर्षानुवर्ष पाठ राखली, सत्तूच्या जीवासाठी स्वतःच्या जीवावर उदार होऊन जो लढला, तो पंढरी मांग आज सत्तूला सोडून गेला होता. बंदुका, तुरुंग, फास या सर्वांना झुंगारून तो गेला होता. त्याच्या निश्चल देहाकडे पाहत सत्तू अश्रू ढाळीत होता. एकूण एक माणूस डोळे टिपीत होता. मृत्यू किती भयंकर असतो याची जणू आज त्या सर्वांना कल्पना आली होती. दनियल कोल्हापुरात आला होता, परंतु आपण सत्तूपुढं हात टेकून पराभूत होऊन आलो आहोत असं त्यानं मुळीच भासू दिलं नाही.
उलट आपल्या मोहिमेचा अहवाल लिहून त्यानं सरकारला सादर केला होता. त्यात दनियलनं ठणकावून लिहिलं होतं, सत्तूविरुद्ध मी जी मोहीम केली ती निर्णायक मुळीच नव्हती. सत्तू कसा लढतो, त्याचे डावपेच काय आहेत आणि आज इतकी वर्ष बंडावर करून तो जगतो कसा याची मला पाहणी करायची होती. एकदम जाऊन त्याच्यावर अंतिम घाव घालायचा असा माझा हेतू नव्हता. तर वारणाकाठी तो कसा वावरतो, त्याचा गुन्हा कुठं कुठं आहेत, त्याचे हत्यारं कसल्या प्रकारचे आहेत, या सर्व गोष्टीची मला चाचणी घ्यायची होती. त्याप्रमाणे माझा हेतू सफल झाला आहे. मी पुष्कळ शिकलो आहे आणि माझं काही मत झाले आहेत ते अशी की सत्तू खरोखरच धूर्त आहे. डोका असलेला पण काहीच नसलेला प्राणी म्हणजे सत्तू ही बाबरखानाची सत्तूची केलेली व्याख्या समर्पक आणि सर्व दृष्टीने बरोबर आहे. कोणत्या वेळी कोणतं आणि किती धाडस करावं हे त्याचं डोकं प्रथम निश्चित करतं आणि मगच तो हल्ला करतो. सत्तूची माणसं सत्तूसारखीच आहेत. ती सर्व बलिष्ठ, क्रूर, उग्र आणि हिंमतवान आहेत. तशीच ती इमानदार आहेत. ती फंद फितुरीला कधीच बळी पडणार नाहीत. ती सत्तूला आपल्या सेनानी मानतात. सत्तूचे अनेक मित्र असून ते सर्व वजनदार व मातबर आहेत. ते त्याला दानगोटा आणि दारुगोळा याचा पुरवठा करतात आणि वेळप्रसंगी त्याला निवाराही देतात. त्याचे सगळे पाहुणे तर फार मोठे श्रीमंत आणि दौलतीचे धनी आहेत. सत्तूकडे असलेले कित्येक हत्यारं पाहण्याचा मला योग आला. ती हत्यारं फारच सामर्थ्यशाली आहेत हे मी त्याच्याशी झालेल्या अनेक झटापटीतून सांगत आहे. प्रत्यक्ष सत्तूकडे असलेले एक पिस्तूल तर इंग्लिश बनावटीचे आहे. त्याची मूठ हस्तदंती असून एखाद्या मोठ्या सेनाधिकाऱ्याच्या हाती शोभेल असेच ते पिस्तूल आहे. बहुतेक 10 बारी असावं. सत्तूच्या एका सहकाऱ्याकडे मी एक बंदूक पाहिली. ती बंदूक आमच्या बंदुकीपेक्षाही जब्बर आहे. त्याचं काडतुसाचं मॅगझिन एकदाच भरता येईल अशी तिच्यात सोय आहे. सत्तूची सर्व रसद मारता येणार नाही, कारण सर्व वारणा खोरा सत्तूला पोसत आहे. तो आल्याचं समजताच गावकरी जेवण करतात, बकरी मारली जातात. आम्हा सरकारी अधिकाऱ्यांची होत नाही तेवढी सत्तूची आणि त्याच्या माणसाची बडदास्त राखली जाते. तेव्हा माझ्या मते प्रथम सत्तूकडे जाणारा काडतुसांचा ओघ रोखला पाहिजे आणि केवळ पाठलाग करून सत्तू अखेरपर्यंत कोणाच्या हाती लागणार नाही. त्याचा पाठलाग करणे म्हणजे वाऱ्यामागं धावण्यासारखं आहे.
मात्र त्याला वेढलं कोंडलं तरच तो सापडणं शक्य आहे. आजपर्यंत ज्या अंमलदाराने सत्तूचा पाठलाग केला त्याची सरकारी इबरत माणसं, दारुगोळा यांनी फारच हानी केलेली आहे. कारण सत्तूचा निपात करायचा तर त्याला कोंडून वेढूनच केला पाहिजे. म्हणून मी अशी विनंती करीत आहे की लवकरच मी सत्तूला वेढण्याची योजना आखीत आहे. त्यावेळी मला कुमक मिळणं आवश्यक आहे. मी मागणी करताच सरकारनं शिपाई व शस्त्र माझ्या पाठीशी उभे करावे. फौजदार बाबर खान, फौजदार पवार, फौजदार शिंदे यांची मला या मोहिमेच्या वेळी गरज भासणार आहे. म्हणून माझ्या मदतीला येण्याचे हुकूम त्यांना आगाऊ देऊन ठेवावे. दनियलचा हा अहवाल वाचून सर्व वरिष्ठ अधिकारी खुश झाले, संतुष्ट झाले. ते दनियलचं कौतुक करू लागले. त्या एका अहवालानं दनियलची आबरू राखली आणि तो पुन्हा एटीत फिरू लागला. तयार रहा असे हुकूम बाबर खान, शिंदे, पवार यांना पोचले होते. दिवाळी जवळ येत होती. या दिवाळीला मी निश्चित भेटणार असा सत्तूचा मेरीला निरोप आलेला होता. आजपर्यंत असे कित्येक सांगावे घेऊन सत्तूची भेट झालेली नव्हती याचा मेरीला अनुभव होता. अचानक एखादी अडचण येणार आणि याही वेळी सत्तू भेटणार नाही अशी तिला भीती वाटत होती. तो कसा भेटेल याचा विचार करीत होती. त्याच विचाराने तिची पाठ घेतली होती. दिवाळी 4 दिवसावर आली आणि मेरीची ओढ वाढली. ही दिवाळी वाया जाऊ नये अशी ती मनोमन प्रार्थना करीत होती. सत्तूचा विचार करताना तिच्या हृदयात काही जुन्या आठवणीचं पाखरू पुन्हा पुन्हा पंख फडफडवीत होतं. त्यावेळी तो 18 वर्षाचा होता. त्याला दृष्ट लागत होती तेव्हा आपण 16 वर्षाचे होतो. आता तो कसा दिसत असेल एवढं मात्र खरं की अजून त्यानं आपली हिंमत सोडलेली नाही. आता 4-5 दिवसात तो भेटेल तेव्हा तो काय बोलेल, कसा दिसेल कोण जाणे. मेरीच्या हृदयात आनंदाच्या लाटा उसळत होत्या. एकदा ती बाबाला म्हणाली, बाबा, या वर्षी तरी सत्तू भेटणार का? आता कसं सांगू, बाबा म्हणाला. मी मेलो तरी थांबणार नाही. दिवाळीला कुमजेला येणार असा त्याचा निरोप आहे बाई. पण मेरी खिन्न होऊन म्हणाली, असे पुष्कळ निरोप आले आणि गेले, काहीच झालं नाही. सत्तूची भेट तर झालीच नाही. मग काय करू म्हणता? बाबानं विचारलं. आणि मेरी म्हणाली, बाबा, दिवाळी जवळ आली आहे. तू नांदगावला जा, कुमजेला जा आणि मी या दिवाळीला नक्की येणार असा एवढा निरोप सत्तूला दे. आता मनाला अशा चाळवण्या दाखवणं मला अशक्य झालं आहे. पण बाई, दनियलचं भुंग, बाबा म्हणाला. आणि मेरी हसली आणि म्हणाली, बाबा, एकदा रात्री उठून जा आणि सकाळी नाही जमलं तर दुपारी ये. बाबानं मुंडी डोकावली. तो एका मध्यरात्री उठून वाटेला लागला. सकाळी नांदगावात जाऊन त्यानं सुभद्रेच्या दारावर थाप मारली. सुभद्रा उठली, दार उघडून बाहेर आली. बाबाला पाहताच दचकून म्हणाली, बाबा, सत्तू कुठं आहे? वाघदऱ्यात.
ती दबक्या आवाजात उत्तरली. बाबाने विचारलं, माझी भेट होणार का? नाही, ती उत्तरली. माझा सुगावा हाय, सांगावा हाय, बाबा म्हणाला. काय? सुभद्रा पुढं सरकली. मेरीबाई या दिवाळीला नक्की कुमजाला येणार आहे, बाबा म्हणाला. बरं पुढं? सुभद्रानं विचारलं. पुढं काय न्हाय, बाबा म्हणाला. बरं मी कळवीन, सुभद्रा म्हणाली. बाबा परत निघाला आणि जेवून तरी जा, सुभद्रा म्हणाली. नगं, जातो आता, असं म्हणून बाबा वळला. एक माणूस दारात उभा होता आणि तो कान लावून बाबा आणि सुभद्राचं बोलणं ऐकत होता. एकाएकी तो दृष्टीस पडता सुभद्रा दचकली आणि बाबाला त्याचा संशय आला. सुभद्रा कडाडली, कोण र तू? मी गरीब आहे, भाकरी वाढा, तो म्हणाला. सुभद्रा चिडली. चल चालाय लाग, ती ओरडली आणि तो भिकारी टांगा टाकीत चालू लागला. सुभद्रेला संशय आला आणि ती घरात गेली. पण हा भिकारी कोण असेल या विचारानं अस्वस्थ होऊन ती पुन्हा बाहेर आली. तो भिकारी घाईघाईनं चालत जात असलेला तिला दिसला आणि त्याची चालण्याची गती वाढली होती. हा भिकारी नव्ह, सुभद्रा मनात म्हणाली, हा कोणीतरी सरकारी माणूस असावा, असं म्हणून बाबानं वाट धरली. अशा पद्धतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ या कादंबरीचा भाग क्रमांक 18 या ठिकाणी समाप्त झाला. कादंबरीचा शेवटचा भाग राहिला 19वा. त्याचे चित्तथरारक शेवटच्या प्रसंगचे चित्तथरारक प्रसंग ऐकण्यासाठी आपण माझ्या प्रोफेशनल सक्सेस यूट्यूब चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, कारण अण्णाभाऊ साठे यांचे प्रसिद्ध असलेली पुढची कादंबरी आपण घेणार आहोत चित्रा. ही चित्रा कादंबरी महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, रशियामध्ये प्रचंड गाजली आणि रशियन भाषेमध्ये तिचं भाषांतर झालं आणि तिथल्या लोकांनी चित्राला डोक्यावर घेतलं. ती चित्रा कादंबरी मी पुढच्या भागामध्ये सादर करणार आहे. त्यामुळं आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचे प्रसंग, पुढची कादंबरी ऐकण्यासाठी सज्ज राहा. एवढेच मी आपल्याला विनंती करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्याचे आपल्याला सांगून या ठिकाणी थांबतो. तूर्तास धन्यवाद.